राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा या ठिकाणी नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आणि हदगाव आणि अर्धापूर तालुक्यातील शेकडो पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश या कार्यक्रमाचे प्रमुख जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही राष्ट्रवादीची वाटचाल करतोय ते आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी आमदार आणि नूतन शहर जिल्हाध्यक्ष माननीय ओमप्रकाशजी पोकर्णा, माजी आमदार माननीय मोहन अण्णा हंबर्डे, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, दक्षिणचे नूतन अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, माजी अध्यक्ष आणि नूतन प्रदेश सरचिटणीस दिलीपरावजी धर्माधिकारी, प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, प्रदेशाच्या नूतन नूतन उपाध्यक्षा सौभाग्यवती मिनलताई खतगावकर, नूतन कार्याध्यक्ष माधवराव पावडे, आमचे साबेरभाई, मंचावर उपस्थित राष्ट्रवादीचे सर्व प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, हदगावचे अध्यक्ष निळू पाटील, अर्धापूरचे अध्यक्ष आत्माराम कपाटे आणि सर्व सेलचे आमचे प्रमुख बंधू भगिनी, मित्र आणि पत्रकार मित्र, आज दुपारी एक वाजता आंबेडकरी चळवळीमधला एक तरुण रोहन कांबळे यांचा शेकडो कार्यकर्त्यांच्या सहित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला आणि जागेच्या अभावानं त्यांचा दुपारी हॉटेल मिंट येथे प्रवेश सोहळा केला.
आज या ठिकाणी खतगावकर साहेबांच्या आणि या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत आपण काही फेरबदल राज्याच्या नेतृत्वाने केले, त्यांना नवीन नियुक्ती पत्र आणि विशेषतः अर्धापूर तालुका आणि हदगाव तालुक्यातील आपण बघितली संख्या की मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. त्याच्यामध्ये आमचे तरुण सहकारी अर्धापूरचे विलास कल्याणकर यांच्या नेतृत्वामध्ये मोठी फळी या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये नंबर एक चा पक्ष व्हावा यासाठी आम्ही सर्वजण अतिशय प्रयत्न करत आहोत. आणि आपण बघितलं वातावरण की मला आपल्याला सगळ्याला सांगायला आनंद होईल की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रवेश हे नांदेड जिल्ह्याचे झाले. उद्याच्या मंगळवारी देखील काही प्रवेश आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मंगळवारी आणखी काही प्रवेश होत आहेत. मध्ये खतगावकर साहेबांच्या प्रवेशाच्या वेळेस असेल, शेषराव चव्हाण साहेबांच्या प्रवेशाच्या वेळेस असेल, आम्ही सांगितलं होतं की अजितदादांना पुन्हा नांदेडमध्ये प्रवेश आणि या सोहळ्याला यावं लागेल. तर तो क्षण पण आता लवकर जवळ येणार. अनेक दिग्गज ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये थोड्याच दिवसामध्ये प्रवेश करतील आणि त्या कार्यक्रमाला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब देखील उपस्थित राहणार आहेत. याच्यामध्ये कोणाला ठेवलं कोणाला काढलं हा काही वेगळा विषय नाही. प्रत्येक संघटनेमध्ये थोडाफार बदल होत असतो, परंतु ज्यांनी ही संघटना वाढवण्याचं काम केलं, अतिशय कमकुवत परिस्थितीमध्ये दिलीपरावजी धर्माधिकारी यांनी अध्यक्षपदाची सूत्र सांभाळली, पक्षाने त्यांचा सन्मान करून त्यांना प्रदेशावर सरचिटणीस केलं आणि त्या ठिकाणी नवीन कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे भावना ठेवून या ठिकाणी संधी दिलेली आहे. पोकर्णा साहेबांनी अनेक वर्ष शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून, महापौर म्हणून, माजी आमदार म्हणून एक मोठं काम केलेलं आहे. आपल्या सगळ्याला ते परिचित पण आहे. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये शहरात राष्ट्रवादी वाढेल असं आम्हाला सगळ्यांना वाटलं, म्हणून आम्ही पक्षश्रेष्ठीकडे आग्रह धरला आणि ओमप्रकाशजी पोकर्णा साहेबांची शहर जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांच्या सोबतीला माधवभाऊ पावडे ही सगळी टीम या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही सर्वजण मिळून राष्ट्रवादी काँग्रेस आणखी कशी मजबूत होईल यासाठीचा आमचा प्रयत्न राहणार आहे. अनेक मान्यवर, अनेक आमचे तरुण सहकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यास उत्सुक आहेत. त्या सगळ्यांना एकत्रितपणाने घेऊन आमचा पक्ष जिल्ह्यात नंबर एक करायचा आमचा या ठिकाणीचा प्रयत्न आहे. आज प्रवेश करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आज प्रतिनिधिक स्वरूपामध्ये काही लोकांचा झाला तरी सगळ्यांचा प्रवेश करणारच होता, त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. नूतन सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आमच्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. आपल्याला.